काही महिन्या अगोदर पहलगाममध्ये एक भ्याड दहशतवादी हल्ला झाला आणि त्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये काही निष्पाप भारतीय शहीद झाले. पाकिस्तानमधून काही दहशतवादी आले आणि त्यांनी आपल्या भारतीयांच्या रक्तानं तिथली भूमी लाल केली. आणि आज आपण काय करतोय? त्या दहशतवादी राष्ट्रासोबत आपण क्रिकेट खेळतोय. खेळाच्या नावावरती खऱ्या अर्थानं राष्ट्राचा अपमान करतोय. हा फक्त सामना नाहीये, हा अपमान आहे सबंध भारत देशाचा. एके ठिकाणी आपले शवान आपले जवान शहीद होतात आणि दुसरीकडे आपण मैदानामध्ये जाऊन टाळ्या वाजवणार. एके ठिकाणी त्यांच्या घरामध्ये त्यांच्या रक्ताची राख पडलेली असताना आपण दुसरीकडं मैत्रीचा सामना खेळणार. खरंच एवढे आंधळे झाले आहोत का हो आपण? पाकिस्तान कधीच आपला मित्र नव्हता, तो कधी आपला मित्रही होऊ शकत नाही, कारण त्यांचा खेळ हा दहशतवाद आहे आणि आपला खेळ हा क्रिकेट आहे. मग का खेळतोय आपण त्यांच्यासोबत क्रिकेट? एक सर्वसामान्य भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला तरी हे पटतं का? आणि माझ्या देशबांधवांनो, हा विचार करा, ज्यांनी आपल्या पवित्र रक्तानं माखलेल्या भूमीला कलंक लावला त्यांच्यासोबत का खेळतोय आपण क्रिकेट? आज जर आपण गप्प बसलो तर हे असंच होत राहणार, हे असेच हल्ले होत राहणार आणि असेच आपले जवान शहीद होत राहणार आणि पुन्हा आपण त्या सामन्याचा जल्लोष करायला तयार राहणार. मी एक सर्वसामान्य भारतीय नागरिक आहे, पण मी गप्प बसणार नाही, कारण मला हे पटत नाही ज्या राष्ट्रानं आपल्यावरती दहशतवादी हल्ला केला, ज्याच्यामुळे आपले काही बांधव शहीद झाले, ज्यांच्यामुळे आपले जवान शहीद झाले, त्यांच्यासोबत क्रिकेट खेळणं म्हणजे खऱ्या अर्थानं हा दहशतवाद आहे. आणि प्रामाणिकपणे स्वतःला एक प्रश्न विचारा, खरंच देशापेक्षा खेळ महत्वाचा आहे का हो? आज आपण त्यांचं पाणी बंद केलं, आज आपण त्यांच्यासोबत व्यापार बंद केला, पण आता खरी वेळ आली आहे. करा ना त्यांच्यासोबत सांस्कृतिक बहिष्कार करून टाका ना, नका खेळू ना त्यांच्यासोबत क्रिकेट, तोडून टाका ना सर्व संबंध. काय फरक पडणार आहे भारताला? काहीच फरक पडणार नाही. दाखवून द्या ना संपूर्ण भारत देशाची ताकद काय आहे ती. आज ज्यांनी आपल्या भारतीयांचं रक्त सांडवलं त्यांच्यासोबत क्रिकेट सामना नकोच. आणि जर का क्रिकेट सामना खेळायचा असेल तर तो सरहद्दीवरती खेळा, मैदानावरती नको. आज आपण गप्प बसलो तर हे असेच हल्ले होत राहणार, हे असेच दहशतवादी पाठवत राहणार आणि असेच आपले देशबांधव शहीद होत राहणार. आणि जर का हे सामने होत राहिले तर पुन्हा आपण सामन्यामध्ये सर्व विसरून त्या सामन्याचा जल्लोष करायला तयार राहणार. मी एक कडवट क्रिकेटचा चाहता आहे. मलाही वाटतं भारतानं जिंकावं, मलाही वाटतं भारतानं खेळावं, पण ज्या ठिकाणी देशाचा विचार येतो त्या ठिकाणी देश प्रथम असला पाहिजे, खेळ नंतर असला पाहिजे. जर का त्या शहीद झालेल्या जवानांच्या रक्ताचा सन्मान आपल्याला राखायचा असेल तर हा सामना नकोच. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.